नमस्कार, घरगुती भोजन या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण उकळत्या पाण्यामध्ये मुरमुरे टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला एक वाटी मुरमुरे घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे मुरमुरे या ठिकाणी वापरू शकता किंवा मग तुमच्याकडे जर नरम पडलेले मुरमुरे असतील तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरले तरी चालतील. चला, यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. पहा, यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. लगेचच घेतलेले एक वाटी मुरमुरे या पाण्यामध्ये टाकूयात. पाण्यामध्ये मुरमुरे टाकल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे मुरमुरे यामध्ये एक 3 ते 4 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटानंतर आता हे मुरमुरे आपण झाराच्या मदतीने व्यवस्थित असे निथळून घेऊयात. पहा, सर्व मुरमुरे या झारामध्ये अगदी व्यवस्थित असे निथळले जातात. सर्व मुरमुरे आपण झारामध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे एक मिक्सरचं भांडं. निथळून घेतलेले मुरमुरे आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. सोबतच आपल्याला यामध्ये आणखीन एक साहित्य टाकायचे, तो म्हणजे रवा. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक चमचा यामध्ये दही घालायचं, चवीनुसार मीठ घालूयात आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. पाऊण ग्लास, अर्धा ते पाऊण ग्लास यामध्ये पाणी घालायचं आणि त्यानंतर मिक्सरला झाकण लावून देऊयात आणि आता आपण हे मिक्सरला अगदी बारीकसर असं फिरवून घेऊया. पहा, आपण हे मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि पहा, या स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पहा, याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, या स्वरूपाची ठेवायची आहे. जास्त घट्ट नसायला हवी आणि जास्त पातळही नको. लगेचच एका मिक्सिंग बाउलमध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊयात. ही रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे, सोबतच तितकीच जास्त पौष्टिक आहे. यासाठी तुम्हाला अगोदर कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. पहा, सर्व मिश्रण आपण या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. पहा, मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपली या स्वरूपाची आहे. यानंतर आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटाकरता हे मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर यावरचं झाकण काढलं आणि मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून पाहूया. पहा, इथे आपला हा जो यामध्ये आपण रवा वापरलेला होता ना, तो अगदी व्यवस्थित असं भिजलेला आहे. छान असं आपलं इथं मिश्रण फुललेलं आहे. यामध्ये आपण जरासुद्धा सोडा वापरणार नाही. पहा, आता यामध्ये काही भाज्या टाकूया, जसे की बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेले टोमॅटो, त्याचबरोबर सिमला मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता, जसे की यामध्ये तुम्ही बीट घालू शकता, गाजर घालू शकता किंवा कोबीसुद्धा वापरू शकता. सर्व मिश्रण छान एकजीव असं मिक्स करून घेऊयात.
आता गॅसवरती आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन व्यवस्थित असं गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. आता यावरती आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि जे आपण मिश्रण बनवून घेतलं होतं ना ते मिश्रण एक पळीभर मिश्रण आपल्याला यावरती टाकायचं आहे आणि अलगद असं पसरवून घ्यायचं आहे. याला आपण गोलाकार बनवून घेऊयात. तर मी हे मध्यम साईजचं बनवते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे बनवू शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता आपला हा झटपट अगदी कमीत कमी तेलामध्ये नाश्ता तयार होतो. अजिबात आपल्याला डाळ तांदूळसुद्धा भिजायला ठेवायची गरज नाही. पहा, यावरती आपण मिश्रण घालून घेतलं की त्यावरती झाकण ठेवायचं. एक 3 ते 4 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढलं. पहा, वरची बाजू छान अशी कोरडी झाली की त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता याला आपण पलटवून घेऊया. पहा, खालच्या बाजूने काय मस्त असं हे भाजलं गेलेलं आहे. याला रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. तीळ लावल्यामुळे ना आपल्या या पदार्थाला खूप छान अशी चव येते. तर याला आपण मुरमुऱ्याचे डोसे म्हणू शकतो किंवा उत्तप्पासुद्धा तुम्ही याला म्हणू शकता किंवा तुम्ही या रेसिपीला काय नाव सुचवाल ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पहा, दोन्ही बाजूनी छान मस्त असं आपण याला भाजून घेतलेलं आहे. यामध्ये आपण किंचित जरासुद्धा सोडा वापरलेला नाही. जर तुम्हाला सोडा वापरायचा असेल तर तुम्ही यामध्ये सोडा वापरू शकता, परंतु मी इथे थोडासुद्धा सोड्याचा वापर केलेला नाही. तर हे पौष्टिक असे मुरमुऱ्याचे डोसे तुम्ही लहान मुलांना नाश्त्यासाठी बनवून देऊ शकता किंवा मग टिफिनसाठी सुद्धा हा अगदी उत्तम असा पर्याय आहे. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्हाला नाश्त्याला काय बनवायचं हे सुचत नाही तर त्यावेळेस तुम्ही हा नाश्ता नक्कीच बनवू शकता. अतिशय झटपट असा हा नाश्ता तयार होतो. आता याच पद्धतीने पहा, इथे मी तुम्हाला आणखीन एक डोसा बनवून दाखवते. मध्यम आकाराचा यावरती मी डोसा घातलेला आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवूयात. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढायचं आहे. वरच्या बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा नाही लावलं तरी पण चालेल. आता याला आपण उलथवून घेऊया. पहा, खालच्या बाजूने काय मस्त असं भाजलं गेलेलं आहे. खालून याला रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. आता दोन्ही बाजूने आपण छान असं याला भाजून घेऊया. पहा, मस्त असं इथे आपला सॉफ्ट स्पॉन्ज मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार होतात. याच पद्धतीने आपण सर्व डोसे बनवून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलवर प्रथमच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पहा, इथे आपले सर्व मुरमुऱ्याचे डोसे किंवा उत्तप्पे बनवून तयार झालेले आहेत. अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता आहे. पहा, दिसायलाही अगदी सुंदर दिसते आणि त्यापेक्षा चवीला तर अगदीच अप्रतिम असे लागतात. छान सॉफ्ट स्पॉन्ज असे आपले मऊ लुसलुशीत हे डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा सकाळच्या धावपळीमध्ये किंवा नाश्त्यासाठी हे झटपट असे पौष्टिक डोसे एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. काही सजेशन असतील तर ते सुद्धा सांगा. मस्त असे हे डोसे तुम्ही तुमच्या आवडत्या कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता. खूप मस्त लागतात.
रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलवरती अशाच युनिक भन्नाट रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्की चेक करा. Bye bye.